विजयानंतर प्रथमच खासदार निलेश लंके यांनी घेतले नामदार शरद पवार यांचे आशीर्वाद. लंके यांच्या विजयाने पवार खुश. लोकसभेच्या निवडणुकीत खासदार निलेश लंके यांनी विजयी सलामी दिल्यानंतर आठच दिवसात त्यांना हिरो करणारे जादुई किमयागार महाराष्ट्राचे जायंट किलर राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांची त्यांनी भेट घेऊन आशीर्वाद घेतले. नगरमध्ये निलेश लंके यांचा जायंट किलर म्हणून नावलौकिक आहे. दहा जून रोजी राष्ट्रवादी काँग्रेसचा वर्धापन दिन आहे. हा मेळावा नगरमध्ये आयोजित करण्यात आला. राष्ट्रवादी वर्धापन दिनाच्या तयारीबद्दल त्यांनी यावेळी चर्चा केली. लोकसभा निवडणुकीच्या विजयानंतर आता विधानसभेसाठी कामाला लागा. एकेकाळी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला असणाऱ्या नगर जिल्ह्याला पुन्हा एकदा वैभव प्राप्त करून द्या, त्यासाठी जीव तोडून कामाला लागा, असे नामदार शरद पवार यांनी सांगितले. शनिवारी आठ जून रोजी सायंकाळी आठ वाजता निलेश लंके यांनी नामदार शरद पवार यांचे आशीर्वाद घेतले.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.